प्रभाग सात मध्ये साईनाथ भाऊ बडवे यांचा होम टू होम प्रचार, टेबल चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवण्यावर भर. प्रभाग क्रमांक सात साठी शिवसेना नेते व भावी नगरसेवक साईनाथ भाऊ बडवे यांना निवडणूक आयोगाकडून टेबल हे चिन्ह जाहीर झाल्यानंतर त्यांच्या प्रचार मोहिमेला आणखी वेग आला आहे. चिन्ह जाहीर होताच बडवे यांनी कार्यकर्त्यांसह होम टू होम जनसंपर्क सुरू करत थेट मतदारांशी संवाद साधण्यास प्रारंभ केला. प्रभागातील प्रत्येक घरापर्यंत टेबल हे चिन्ह परिणामकारकरित्या पोहोचावे, तसेच गेल्या अनेक वर्षात केलेल्या सामाजिक बांधिलकीच्या कामांची आणि प्रभागातील विविध विकास उपक्रमांची माहिती प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचावी, यावर बडवे विशेष लक्ष केंद्रित करत आहेत. परिसरात या मोहिमेला उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत असल्याचे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. प्रचारादरम्यान बोलताना साईनाथ भाऊ बडवे म्हणाले, वॉर्डातील प्रत्येक कुटुंबाशी आम्ही प्रत्यक्ष संवाद साधला आहे. सामाजिक कार्य, विकास आणि जनतेसाठी केलेली सततची धडपड हे आमचे खरे बलस्थान आहे. मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद पाहता आमचा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. यासोबतच पालिका प्रशासनावर साईनाथ भाऊ बडवे यांची भक्कम पकड असल्याने प्रभागातील नागरिकांच्या समस्या ते तत्काळ सोडवू शकतात, हा मुद्दा देखील मतदारांमध्ये सकारात्मक चर्चेचा विषय ठरत आहे. नागरिकांच्या अडचणीवर त्वरित प्रतिसाद देणारा नेता म्हणून त्यांची ओळख निर्माण झाल्याने प्रभाग सातमध्ये त्यांच्याबाबत अधिक विश्वासाचे वातावरण तयार होत आहे. प्रभागात वाढत चाललेला उत्साह, कार्यकर्त्यांची तळमळ आणि मतदारांचा मिळत असलेला प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत प्रभाग सातमधील स्पर्धा अधिक रंगतदार होणार असल्याचे दिसत आहे.